धडगावमध्ये आदिवासींचा भव्य मोर्चा, इतर समाजाच्या अनुसूचित जमातीत समावेश करू नये. धडगाव तालुक्यात आज आदिवासी समाजाने मोठा मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन दिले. मराठा, बंजारा इत्यादी समाजांचा अनुसूचित जमातीत समावेश करण्यात आदिवासी समाजाने विरोध केला आहे. बंजारा समाजाचा समावेश तेलंगणा राज्यात राजकीय दबावामुळे करण्यात आला असून ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याचं निवेदनात नमूद केलं आहे. तसेच संविधानानुसार एका राज्यातील समावेश दुसऱ्या राज्यात लागू होऊ शकत नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. आदिवासी समाजाने हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हिंदू शेतकरी म्हणून नमूद असल्याचं, त्यांना आदिवासी प्रवर्गात समावेश करता येणार नाही अशी मागणी केली आहे. मोर्चात आमदार आमशा पाडवी, खासदार गोपाल पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्यासह अनेक स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले. Mdtv News साठी प्रतिनिधी गोपाल पावरा, धडगाव.
आज महाराष्ट्रात जे काय सध्या वातावरण आहे, हैदराबादच्या गॅझेटच्या नावाखाली आणि जसं मराठा आंदोलन झालं त्या मराठा आंदोलनासाठी गॅझेट, हैदराबादचं गॅझेट काहीतरी आधार घेतल्याने त्यांना ते जी आर काढतायत, देतायत, दिलं असं जे चाललंय, त्यात आता नवीन विषय परत आला आहे की हैदराबादच्या गॅझेटमध्ये जे बंजारा समाज आहे या बंजारा समाजाला खरं म्हणजे मेहेंदू ट्राईब असं म्हटलेलं आहे आणि एका ठिकाणी त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं की शेतकरी जात मग ओबीसीमध्ये असतील तर त्या गॅझेटला आधार धरून ते आदिवासीमध्ये आरक्षण मागण्याचं काही कारण नाही. आणि मी सुरुवातीला माझ्या भाषणामध्ये बोललो तसं एकोणीसशे त्रेसष्ट पासून बंजारा समाजाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे होते. अकरा वर्षात ते करू शकले नाही. त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब विरोधी पक्षात नेता होते, सगळ्या केंद्रात त्यांचं सरकार होतं. केंद्र सरकार कधी हा कायदा पास करू शकले असते, राज्यात त्यांचं सरकार आलं होतं, तिथला काय इथला कायदा करून केंद्राकडे तो कायदा पास पाठवून ते हा निर्णय घेऊ शकले असते. पण ते मानववंशशास्त्रज्ञ, अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणतो आपण, आदिवासींचा खरा अभ्यास करणारे, याही पूर्वी इंग्रजांच्या कालावधीमध्ये हिरालाल रसेल या नावाचे जे काही मानववंशशास्त्रज्ञ अँथ्रोपॉलॉजिस्ट होते त्यांनी आदिवासींची लिस्ट जी आता राज्यघटनेमध्ये एकोणीसशे पन्नासला टाकली ती एकावन्नपासून अंमलबजावणी सुरू झाली. एकोणीसशे छप्पनला त्याच्यात अमेंडमेंट आली, शहात्तरमध्ये अमेंडमेंट आली आणि ती शहात्तरच्या अमेंडमेंट जी आली तिथूनच बोगसवाल्यांचा सुरुवात सुरू झाला.